भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील येत्या काही दिवसातच म्हणजे घटस्थापनेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाची केवळ औपचारिकता राहिल्याचे मानले जाते. आमदार मोहिते पाटील माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील व रणजितसिंह शिंदे या दोघातच खरी लढत होणार आहे. गतवेळी मोहिते पाटील यांनी आपल्या हजारो समर्थक कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. मोहिते पाटील यांनी पाच वर्षे भाजपबरोबर जमवून व जुळवून घेतले. त्यांना भाजपने विधान परिषदेत आमदार केले. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सूर जुळले होते. सदाशिवनगर येथील मोहिते पाटील यांच्या साखर कारखान्याला शासनाने हमीपत्र देऊन मोठे पॅकेज दिले. कारखाना सुरळीत सुरू झाले. मात्र लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह सोडून संपूर्ण मोहिते पाटील परिवार व त्यांचे समर्थक कार्यकर्ते यांनी भाजपला डावलून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा मोठा मताधिक्याने पराभव केला. एकीकडे भाजपला विरोध केला म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपची वरिष्ठ टीम मोहिते पाटील यांच्यावर नाराज झाली आहे. दुसरीकडे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजप उमेदवार देणार नाही हे जवळपास निश्चित झाले आहे. त्यामुळे ते लवकरच भाजपमधून बाहेर पडून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता बळावली आहे. माढा विधानसभा निवडणुकीत तिकीट देण्याच्या अटीवर ते भाजपमधून बाहेर पडणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यात भाजपला मोठे खिंडार पडणार आहे. एकटे रणजितसिंह मोहिते पाटील माळशिरस तालुक्यात भाजपला काही मदत करू शकणार नाहीत हे भाजपलाही पक्क माहिती झाले आहे. त्यामुळे त्यांना भाजप न सोडण्यासाठी भाजपचे नेतृत्व कसलीही मनधरणी करणार नाही असे दिसते.